तर नमस्कार मित्रांनो, माझे फ्रेंड्स आलेत बघा. ही धनु माझी फ्रेंड आहे. ती एका स्टँडर्डमध्ये आणि मी एका स्टँडर्डमध्ये, सेकंडमध्ये, मी पण सेकंडमध्ये. आम्ही एका स्टँडर्डमध्ये नाही, मी दुसऱ्या शाळेत आणि ती दुसऱ्या शाळेत. ही तिची मोठी बहीण आहे, ती ना फोर्थमध्ये आहे. ही तिचं नाव सिद्धी दिदी आहे. आणि ना आता आम्ही ना ती शुभंकरोती बोलणार. आता बघा.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्यादिय दीपकार काली कुंडल मूर्ती हात दिव्याला पाहू नमस्कार. दिवा लावला देवापशी उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात
ऐश्वर्यात ठेव.
ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर आणि तुझे गोड नाम
अखंड मुखात
ओम शांती शांती शांती.
तर मित्रांनो, आमची शुभंकरोती झाली. आम्ही आता इथं खेळणार. आम्ही खूप शाळेत दमलो, आता आम्ही इथं बसलोय. तर मित्रांनो, आता आम्ही ना जेव्हा एक व्हिडिओ बनवेल. आता मी ना खूप थकलो. आता ना जेव्हा तरी मी अजून एक व्हिडिओ बनवेल, त्या कंटिन्यू बघत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. आम्ही आता चेस खेळतोय. आता सिद्धी दिदी आम्हाला शिकवते. आम्ही सेकंडमध्ये छोटे म्हणून आम्हाला येत नाही, म्हणून सिद्धी दिदी आम्हाला शिकवते बघा.
हॅलो फ्रेंड्स, आज मी या दोघांना चेस खेळायला शिकवणार आहे. तुम्ही पाहा आम्ही कसे चेस खेळतो. मी पाहते. आता हे पाहू शकता, मी हे सगळं लावून घेतलेलं आहे. आता मी ह्या दोघांना चेस खेळायला शिकवणार आहे.
तर मित्रांनो, तिने सगळं लावून ठेवले बघा तुम्ही. आता हे माझं जेवण करणार मी आता. आम्हाला खूप भूक लागली म्हणून आम्ही हे खातोय बघा. आमलेट चपाती मला लई आवडते म्हणून मी आज खातोय. आणि ह्या मित्रांना पण, माझ्या मित्रांना पण दिलं. काय बघा, तुम्ही पण जेवायला या आणि ना लय चांगलं जेवण, तुम्ही पण जेवा. जेवला असेल कमेंटमध्ये सांगा काय तुमच्याकडे जेवायला काय आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे जेवण चांगलं असेल तर कॉमेंटमध्ये पण सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye Bye.
bye.
जेवायला या.
जेवायला या.
जेवायला या. Bye bye. Good night. Good night.
Jai Hind.
Jai Hind. Jai Hind.